मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत गावरान उस्मानाबादी चाळीस बोकड, काठेवाडी दहा शेळ्या आणि प्युअर बीटल एक बोकड आहे पहा. सुरुवातीला हे चाळीस बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. गावरान आणि उस्मानाबादी एकूण चाळीस बोकड आहेत हे तीन ते चार महिन्याचे. सरासरी वजन बारा ते अठरा किलो पर्यंत आहे. चांगल्या क्वालिटीचे बोकड आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. एकूण चाळीस बोकड, वय तीन ते चार महिने, सरासरी वजन बारा ते अठरा किलो पर्यंत आहे. हे चाळीस बोकड. आणि यानंतर हे पहा प्युअर काठेवाडी या दहा शेळ्या, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत या. दोन ते अडीच महिने गाभण आहेत. प्युअर काठेवाडी पाहू शकता आपण क्वालिटी. या दहा शेळ्या पहिल्या दुसऱ्या आणि काही तिसऱ्या वेताच्या, दोन ते अडीच महिने गाभण आहेत. आणि यानंतर प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये हा पहा बोकड. क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी पहा, body structure, punch face, length, height, दबलेले शिंग वगैरे सर्व काही टॉपमध्ये. हा बोकड आहे आठ दात झालेला, उंची चौवेचाळीस पंचेचाळीस इंच, वजन नव्वद ते शंभर किलो पर्यंत. गाव अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी झिरो दोन झिरो चार. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.